नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. गुहागर मतदारसंघ राष्ट्रवादीलाच मिळावा, हसमत परकार यांची मागणी. विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते चिपळूण पोलीस ठाण्यात दाखल, पोलिसांना दिलं निवेदन. मुंबई गोवा महामार्गावरील जीवघेणा प्रवास, भोस्ते घाटात ट्रकची दुचाकीला धडक, दुचाकीस्वार जखमी. ज्ञानदीप औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय बोरज येथे M P S C U P S C मार्गदर्शनपर चर्चासत्र. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास दुचाकी चुकीच्या दिशेने घाट चढत असताना समोरून येत असलेल्या ट्रकची तिला धडक बसल्याने अपघात झाला. अपघातात दुचाकीस्वार राहुल राजेंद्र रेडीज हा जखमी झाला असून त्याला उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात हलवण्यात आलं. या अपघाताची माहिती मिळताच मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अपघातातील जखमीला तात्काळ रुग्णवाहिकेतून रुग्णालयात दाखल केलं. मुंबई गोवा महामार्गावरील वेरळ येथे गेल्या काही महिन्यापासून रस्त्याची एक बाजू बंद करून मोरीचं काम सुरू करण्यात आलं आहे. मात्र हे काम सुरू असताना रस्त्यावर उभारण्यात आलेले दिशादर्शक फलक हे रात्रीच्या अंधारात दिसून येत नाहीत. त्यामुळे महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांचा गोंधळ होतो. बरेच वेळेस वाहन चालक हे या दिशादर्शक फलकापर्यंत जाऊन आपली वाहनं कंट्रोल करून थांबवतात. मुंबई गोवा महामार्गावर अपुऱ्या कामामुळे वारंवार अपघात घडण्याची मालिका सुरूच आहे. ठेकेदाराचा हलगर्जीपणा, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष यामुळेच महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे, हे मात्र यावरून दिसतंय. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी सभागृहात केलेल्या भाषणामध्ये केलेल्या वक्तव्यातून हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या गेल्या असल्याने विश्व हिंदू परिषद आक्रमक झाली असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. चिपळूणमध्ये देखील विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी चिपळूण पोलीस ठाण्यात राहुल गांधी यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा असं निवेदन चिपळूण पोलिसांना दिलं आहे.
राहुल गांधी जे विरोधी पक्षनेते होत आहेत, त्यांनी आत्ता परवा संसदेत जे भाषण केली त्याच्यामध्ये हिंसा, भीती ही हिंदू धर्मीय लोक पसरवतात वगैरे, हिंदू धर्माच्या विरोधात त्यांचं बरंच भाषण त्या निमित्तानं झालं. त्याच्यामुळे त्याला विरोध करण्यासाठी साठ मिनिटाचं त्यांचं भाषण होतं, त्यात त्यांनी हिंदूंना टार्गेट केलेलं होतं. माननीय पंतप्रधानांनी सुद्धा हे गंभीर विषय आहे याची नोंद एक मिनिटात तिथे उभं राहून लगेच त्यांनी सांगितली. तर ह्याच्यासाठी संपूर्ण अखिल भारतभर या याचा आम्ही निषेध करतो. ह्या निषेधासाठी आम्ही इथे आलोत आणि त्यांच्यावर मूळ एक तक्रार दाखल होऊन जास्तीत जास्त कलमं त्यांना लावून त्यांना योग्य ते शासन व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे.
खेड तालुक्यातील दस्तुरी येथे स्वतःच्या जागेसमोर झालेलं अतिक्रमण हटवण्यासाठी चौथ्यांदा उपोषणास बसलेले मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांनी आपलं उपोषण शुक्रवारी रात्री खेड तहसीलदार यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर मागं घेतलंय. माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तरी देखील उपोषण मागे घेणार नाही असा आक्रमक पवित्रा घेऊन श्री परकार यांनी चौथ्या वेळेस उपोषण सुरू केलं होतं. मात्र शुक्रवारी रात्री त्यांची शुगर लेवल बासष्ट वर आली होती. त्यामुळे येथील डॉक्टरांनी त्यांना रुग्णालयात दाखल होण्याचा सल्ला दिला. त्यानंतर येथील तहसीलदार श्री सुधीर सोनावणे यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर श्री परकार यांनी आपलं उपोषण मागे घेतल्याची माहिती समोर येते. गुहागर विधानसभा मतदारसंघावर गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व असून हा मतदारसंघ येत्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळावा अशी मागणी खेड येथील सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते हशमतभाई परकार यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेनं गुहागर येथे पत्रकार परिषद घेऊन आपण विधानसभेची निवडणूक स्वतंत्र लढणार असल्याचं जाहीर केलं. यानंतर विविध राजकीय पक्षांनी देखील वेगवेगळ्या मतदारसंघावर दावा सांगण्यास सुरुवात केली. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार भास्करराव जाधव यांचा बालेकिल्ला असणारा गुहागर विधानसभा मतदारसंघ सध्या नेहमी चर्चेत असल्याचं बघायला मिळतंय. मनसेनं केलेल्या मागणीनंतर महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील आता गुहागर विधानसभा मतदारसंघावर दावा सांगतायत. त्यांच्या म्हणण्यानुसार गुहागर मतदारसंघावर गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व आहे. त्यामुळे हा मतदारसंघ महायुतीत राष्ट्रवादीच्याच वाट्याला यावा अशी आग्रही मागणी खेड तालुक्यातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हशमत परकार यांनी केली आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांनी पक्षातील वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन त्यांच्याकडे गुहागर विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसलाच मिळावा यासाठी आत्तापासून प्रयत्न करावेत अशी मागणी केली आहे.
गुहागर मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि सुमारे वीस वर्षापासून वीस ते पंचवीस वर्षापासून गुहागर मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच लढवते, परंतु आता काही मित्रपक्षापासून मागणी उठ उठायला चालू झाली आहे की हा मतदारसंघ आम्हाला पाहिजे. मी आपल्याला सांगू इच्छितो की गुहागर मतदारसंघ हा राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला आहे आणि राष्ट्रवादी जवळच राहील. याच्यापूर्वी पण राष्ट्रवादीनेच निवडणूक लढली होती आणि याच्या पुढं पण राष्ट्रवादीच निवडणूक लढेल. आदरणीय बाबाजी जाधव साहेब जिल्हाध्यक्ष यांनी तुरंत वरिष्ठांजवळ बोलणी करावी आणि गुहागर मतदारसंघ हा राष्ट्रवादीजवळ राखून राहावा ह्याचा प्रयत्न आतापासून सुरू सुरू करावा ही त्यांची विनंती आहे. कारण गुहागर मतदारसंघातले सर्व कार्यकर्ता कार्यकर्त्यांची इच्छा आहे की याच्या पुढं पण गुहागर मतदारसंघ हा राष्ट्रवादीनेच लढावा याची त्यांनी नोंद घ्यावी.
मुसळधार पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे अनेक झाडे उन्मळून पडतायत. खेड तालुक्यातील भिलारे ऐनी मंडणगड मार्गावर शुक्रवारी सायंकाळी झाड कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली होती. भिलारे हायनी येथील स्थानिकांनी एकशे बारा टोल फ्री नंबरवर कॉल करून सदर घटनेची माहिती पोलिसांना दिली. यावेळी पोलीस निरीक्षक नितीन भोयर आणि त्यांचे सहकारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन कटर मशीनने हे झाड तोडून स्थानिकांच्या मदतीने रस्त्यावरून बाजूला केलं आणि हा मार्ग वाहतुकीसाठी खुला केला. मुंबई गोवा महामार्गावरील उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. गेल्या वर्षी बहादूर शेख नाक्याजवळील उड्डाण पुलाचे गर्डर कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. त्यात चिपळूणचे आमदार शेखर निकम सुदैवानं थोडक्यात वाचले होते. आता याच उड्डाण पुलाचे पिलर तोडण्याचं काम सुरू असताना उड्डाण पुलाचे तुकडे क्रेनच्या सहाय्यानं ज्या पट्ट्यानं खाली उतरवतात तो पट्टा तुटल्यामुळे चार कामगार जखमी झाले आहेत. या दुर्घटनेत सुमारे तीस फुटावरून पडलेले दोन कामगार गंभीर जखमी झाले असून नजीकच्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं आहे. त्यांची परिस्थिती गंभीर असल्याचं समजतंय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर चौपदरीकरणाअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या उड्डाणपुलाचे पिलर तोडण्याचं काम सुरू आहे. क्रेनच्या सहाय्यानं पिलरची एक बाजू उतरवताना रोप तुटला आणि त्यावर उभ्या असलेल्या तीन कामगारांपैकी दोघे जण वीस ते तीस फुटावर खाली कोसळले. जखमींना दवाखान्यात उपचारासाठी हलवण्यात आलं. गेल्या काही वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम चालू आहे. यामध्ये मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या पेढे परशुराम ते खेरशेत या चौतीस किलोमीटर दरम्यान चौपदरीकरणातील चिपळूण टप्प्यात बहादूर शेख नाका ते प्रांत कार्यालयापर्यंत हा उड्डाणपूल बांधण्यात येतोय.
साधारणपणे या पुलाची लांबी अठराशे चाळीस मीटर तर रुंदी पंचेचाळीस मीटर इतकी असून हा पूल कोकणातील महामार्गात सर्वाधिक लांबीचा ठरला आहे. या पुलासाठी एकूण सेहेचाळीस पिलर उभारण्यात आले असून बहादूर शेख नाका येथे सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी या पुलाचा बहादूर शेख नाका येथे काही भाग कोसळल्यानंतर उभारणीतील काही त्रुटी प्राथमिकदृष्ट्या समोर आल्या. त्यावर केंद्रातून तज्ज्ञ समिती पाठवून पुलाची तपासणी करण्यात आली. या समितीच्या सूचनेनुसार राष्ट्रीय महामार्ग विभागानं या पुलाच्या डिझाईनमध्ये बदल केले. यामध्ये पूर्वीचे पिलर चाळीस मीटरचे गाळे रद्द करून त्यामधील अंतर कमी करण्यासाठी वीस मीटरवर नव्यानं पिलर उभारले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आधीच्या पिलरचा अतिरिक्त असलेले बाजू तोडल्या जात आहेत. दरम्यान शुक्रवारी चिपळूण शहरातील हॉटेल वैभव समोरील पिलरचा काही भाग बाजूला काढताना पिलरवरून दोन ते तीन कामगार जमिनीवर कोसळून जखमी झाले आहेत. गेले महिनाभर हे तोडफोडीचं काम सुरू आहे. भर पावसात अत्यंत घाईघाईनं हे काम केलं जात आहे. शुक्रवारी एका पिलरची कापलेली एक बाजू क्रेनच्या सहाय्यानं खाली उतरवण्याचं काम चालू होतं. यासाठी रोपच्या सहाय्यानं क्रेनचं हुक पिलरच्या तोडलेल्या भागाला जोडलं होतं, परंतु त्यातील हे हुक निसटला आणि पिलरचा तोडलेला भाग अचानक कलंडला. त्या क्षणी त्यावर उभे असलेले दोन कामगार वीस फुटावरून खाली कोसळले. तसेच एका कामगाराने दुसरा रोप पकडल्यामुळे तो बचावला. जखमी झालेल्या दोन्ही कामगारांना डोक्याला, कमरेला आणि पायाला दुखापत झाले. त्यांना तातडीनं रुग्णवाहिका मागवून रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र या अपघातामुळे दोन्ही बाजूची वाहनं थांबवण्यात आली. त्यामुळे येथे वाहनांची लांबच लांब रांग लागलेली बघायला मिळाली होती. पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली होती. यावेळी कामगारांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं कोणतीही साधने नसल्याचं निदर्शनास आलं. यावरून ठेकेदार कंपनीनं कामगारांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं निष्काळजीपणा केल्याबाबत संताप व्यक्त केला जातोय. तर पुलाच्या कामाच्या दर्जाबाबत देखील शंका उपस्थित होते. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळाच्या ज्ञानदीप औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय आणि ज्ञानदीप महाविद्यालय बोरज यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी दिनेश लवटे, असिस्टंट कमांडंट, कल्पकम अणुऊर्जा प्रकल्प, तामिळनाडू यांचं मार्गदर्शनपर चर्चासत्र संपन्न झालं. सदर व्याख्यानात दिनेश लवटे यांनी स्वतःची औषध निर्माण शास्त्र पार्श्वभूमी बी फार्म आणि मास्टर ऑफ फार्मसी असून सदर पदाला पात्र होऊन जॉईन होण्यापर्यंतचा प्रवास आणि एकूणच परीक्षा प्रिपरेशन याबद्दल संपूर्ण माहिती दिली. या कार्यक्रमाला दोन्ही महाविद्यालयाचे एकूण एकशे ऐंशी विद्यार्थी उपस्थित होते. सदर व्याख्यानास दामिनी पवार यांनी प्रास्ताविक दिलं. दिनेश लवटे यांनी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा अभ्यासक्रम, परीक्षा तयारी, विविध विभागातील यू पी एस सी मार्फत उपलब्ध केंद्रीय विभाग आणि त्यातील नोकऱ्या याविषयी माहिती दिली.
सदर कार्यक्रमाला डॉक्टर उमेश कुमार बागल, संस्था प्रतिनिधी आणि महाविद्यालय विकास समिती अध्यक्ष रुपल पाटणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर सुजित नगरे यांनी केलं. सदर उपक्रमाबद्दल संस्था अध्यक्ष अरविंद तोडकरी, सेक्रेटरी माधव पेठे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती आणि सर्व सदस्यांनी समाधान व्यक्त केलं. Lions Club of Khed City आणि लायन्स लिओ क्लब खेड यांचा नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा आणि अवॉर्ड वितरण सोहळा बशीरभाई हजवानी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. हा सोहळा शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजता शहरातील पाटीदार भवन येथे आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी लायन्सचे माजी प्रांतपाल अशोक मेहता आणि प्रथम प्रांतपाल वीरेंद्र चिखले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीकडून दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी भरीव कामगिरी करणाऱ्या सदस्यांचा पुरस्कार वितरण सोहळा देखील संपन्न झाला. यावेळी बेस्ट अपकमिंग हा पुरस्कार लायन विनोद मोरे यांना, the best lion of the year हा अवॉर्ड डॉक्टर विक्रम पाटील यांना दिला. तसेच best administration Pankaj Shah, best activity chairman म्हणून ओमकार गोंदकर यांना लायन्स अध्यक्ष विचारे यांनी पुरस्कार देऊन सन्मानित केलं. पाटीदार भवन खेड येथे पार पडलेल्या कार्यक्रमात विविध लायन्स सदस्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना गौरवण्यात आलं. या सोहळ्यासाठी लायन सिटी ऑफ खेड आणि लायन्स लिओ क्लब खेडचे सर्व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. क्रीडा आणि युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने डेरवण येथे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय शालेय सुब्रतो फुटबॉल स्पर्धेत रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तृतीय क्रमांक पटकावून यशाला गवसणी घातली. नुकत्याच डेरवण येथे संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय शालेय सुब्रतो फुटबॉल स्पर्धेकरता जिल्ह्यातील विविध शाळांतील संघांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी फुटबॉल खेळामध्ये आपला सहभाग नोंदवून तब्बल बारा संघांजवळ चुरशीची लढत देत सतरा वर्षाखालील मुले या गटात तृतीय क्रमांक पटकावला. जिल्हास्तरीय फुटबॉल शालेय सुब्रतो फुटबॉल स्पर्धेमध्ये सतरा वर्षाखालील मुले या संघामध्ये आशिष मोहिते, चिराग ओडन, जिशान शेख, दानिश फरसुले, देवेश शित्यालकार, आरुष जाधव, सोहम देवळेकर, चिन्मय ठाकरे, प्रेम कदम, तनिष्क पाटील, अथर्व रोडगे, अन्निक दळी, दुर्वांकूर देवघरकर, सुवेद कानसेकर, शुभम खोपकर या विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश आहे. सर्व यशस्वी खेळाडूंना फुटबॉल प्रशिक्षक कृणाल चव्हाण आणि शीतल घाणेकर मॅडम यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी फुटबॉल खेळातील यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित दही पद्मावली हायस्कूल शिरवली तालुका खेड या विद्यालयात श्रीमती इंदुमती वसंतलाल शहा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप तसेच टी शर्ट, टोपी यांचं वाटप करण्यात आलं. विद्यालयाचे माजी विद्यार्थी प्रमोद मळेकर यांच्या सहकार्यानं सदर शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि शाळा समितीचे अध्यक्ष तसेच कुणबी शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष श्री गोवळकर साहेब यांनी आपल्या भाषणात विद्यालयाचे माजी विद्यार्थी प्रमोद मळेकर यांचं अभिनंदन करून पुढेही अशाच प्रकारे विद्यालयाला सहकार्य करावं असं आवाहन केलं. या कार्यक्रमाला कुणबी शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष श्री गोवळकर, शाळा समितीचे सदस्य रामचंद्र पवार, शाळा समिती सदस्य चिटणीस मॅडम, विद्यालयाचे मुख्याध्यापक टेमकर, सरपंच परशुराम कोळे, उपसरपंच किसन बोबडे, वसंत गुरव, प्रमोद गुरव, रघुनाथ मुळेकर, प्रमोद मळेकर, नितीन लंबाडे, जिल्हा परिषद शाळा शिरवली नंबर एकचे शिक्षक More sir, Shinde madam, Holge madam, त्यांचे सर्व विद्यार्थी, अन्य मान्यवर शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.